नमस्कार मंडळी, मी आरती, aarti's recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तुम्ही म्हणाल आरती परत एकदा किचन बदललं, तर हो मंडळी, 3 महिन्यांआधी आम्ही दिल्लीमध्ये आलो होतो, तेव्हा क्वार्टर मिळालं नव्हतं, क्वार्टरसाठीची प्रोसेस सुरू होती आणि विहानची शाळा सुरू होती, म्हणून आम्हाला इथे दुसऱ्या काही परमिशन मिळाल्या होत्या राहण्यासाठी, त्या काही मी तुम्हाला इथे सांगत नाही. पण आता आपल्याला क्वार्टर मिळालेला आहे आणि पुढची काही वर्ष मस्त याच किचनमधल्या छान रेसिपी आपण पाहणार आहोत. तर चला, या किचनमधला पहिला पदार्थ आहे, तर नाव घेता सगळ्यांच्या तोंडात पाणी येतं असा परफेक्ट पदार्थ करतोय. आणि हो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की Subscribe करून घ्या. रोज 1:30 वाजता आपल्या नवनवीन रेसिपी येतात. बऱ्याच अशा रेसिपी आहे ज्या मला येत होत्या, पण जागेअभावी किंवा काही सामान मिळत नव्हतं त्यामुळे मला दाखवता आल्या नाही. पण आता उन्हाळा सुद्धा सुरू होतोय, मस्त अशा नवनवीन रेसिपी येणार आहे, तर चॅनलला नक्की Subscribe करून घ्या.
हे गुलाबजाम पाहताय ना मंडळी, अजिबात चमचा न लावता त्यांचे त्यांचे तेलावर छान तरंगताय, बाजू बदलताय. यावरून तुम्ही अंदाज लावू शकतात की गुलाबजाम किती परफेक्ट झाले. एक नाही दोन नाही, भरपूर गुलाबजाम मी कट करून दाखवले. एकूण एक गुलाबजाम आतपर्यंत पाक मुरलेला, मऊसूत, रसरशीत आणि रवाळ झालाय. आणि हो, हे कोणत्या प्रीमिक्सचे नाहीये बरं का, प्युअर खव्याचे आहे. परफेक्ट प्रमाण, अचूक टायमिंग आणि टिप्स सांगितलंय, त्यामुळे पहिल्याच प्रयत्नात तुम्ही या पद्धतीने गुलाबजाम केले तर परफेक्टच होतील. इथे मी 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो इतका खवा घेतलाय आणि त्याला बारीक किसणीने किसून घेतलाय. हा किसलेला खवा एका पसरट ताटामध्ये काढून घ्यायचा. आता तुम्ही विकत आणलेला खवा जर पेढ्यासारखा मऊ मऊ असेल तर त्याला किसण्याची गरज नाहीये, पण खवा जर थोडासा कोरडा घट्ट असेल तर त्याला बारीक किसणीने किसून घ्यायचा, म्हणजे आपलं काम सोपं होतं. आता हा ताटात काढलेला खवा हाताच्या तळव्याच्या मदतीने छान असा दाब देऊन 2 ते 3 मिनिटं रगडून रगडून मळून घ्यायचा आहे. असा छान खवा रगडून मळून घेतला की एकसारखा मऊसूत याचा गोळा तयार होतो. बऱ्याच जणांची तक्रार असते खव्याचे गुलाबजाम केल्यानंतर छान फुलत नाही किंवा आतून कच्ची गोळी राहते. खवा जर व्यवस्थित मळला नाही तर गुलाबजाम परफेक्ट होत नाही, म्हणून या पद्धतीने छान असा हा खवा मळून घ्यायचा आहे. तुम्ही सुरुवातीला पाहिला खवा किती मोकळा मोकळा होता. आता आपण छान दाब देऊन रगडून मळून घेतलाय, मस्त गोळा झाला. खवा मळून झाला. आता यामध्ये 50 ग्रॅम पनीर किसून घालायचं आहे. पनीर घातल्याने गुलाबजाम चवीला अप्रतिम लागतात, सोबत मस्त रवाळ होतात. पनीरचं प्रमाण जास्त करायचं नाही, जितका खवा आहे त्याचा 5वा भाग आपल्याला पनीर घालायचं आहे. 5 5 जा 25 म्हणजे 250 ग्रॅम खवा होता, म्हणून आपण फक्त 50च ग्रॅम इथे पनीर घेतलंय. पनीर धुवून घेतल्यानंतर कापडाने पुसून कोरडं करायचं आणि मग किसून घालायचं, जास्तीचं मॉइश्चर राहायला नको. पनीर इथे मी किसून घेतलं. आता पनीर किसून घेतल्यानंतर सुद्धा खव्यामध्ये व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे सुरुवातीला एकजीव करायचं आणि परत सुरुवातीला आपण जसं हाताच्या तळव्याने कसं रगडून घेतलं तसंच 2 ते 3 मिनिटं आपल्याला परत एकदा रगडून घ्यायचं आहे. गुलाबजाम वगैरे हे पदार्थ करताना ना निगुतीने करायचे असतात. सुरुवातीला आपण थोडीशी मेहनत घेतली ना मग पदार्थ तयार झाल्यानंतर मात्र समाधान मिळतं, अगदी परफेक्ट पदार्थ आपला तयार होतो.
पनीर घालून एकजीव केलं आणि परत एकदा 2 ते 3 मिनिटं छान असं रगडून मळून घेतलं. मस्त असा मऊ मऊ इथे गोळा तयार झाला. आता आपले गुलाबजाम छान हलके, जाळीदार आणि मस्त फ्लफी व्हावे यासाठी यामध्ये अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे. फक्त अर्धा टीस्पून लहान चमच्याने, चमच्यामध्ये भरताना लेवल करून भरायची. बेकिंग पावडर नसेल तर बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा घालू शकतात. फक्त तो 2च चिमूट घालायचा, 2 चिमूटपेक्षा जास्त सोडा घालायचा नाही. सोड्याचं प्रमाण जास्त झालं तर गुलाबजाम तेलामध्ये फुटू शकतात. बेकिंग पावडर घालणार असाल तर अर्धा टीस्पून आणि बेकिंग पावडर नसेल तर फक्त 2 चिमूट खाण्याचा सोडा घालायचा. बेकिंग पावडर घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेतलं. मळून वगैरे घेण्याची आता गरज नाहीये. आता पाहू शकतात हे मिश्रण ताटाला चिकटतंय. आता यामध्ये आपण बाइंडिंगसाठी मैदा घालतोय. तर सुरुवातीला इथे मी 2 टेबलस्पून इतका मैदा घातलाय. मैदा घालून छान असं एकजीव करून हलक्या हाताने आपण याला मळून घेणार आहोत. आता रगडून वगैरे घेण्याची गरज नाहीये. आता आपल्याला मैद्याचं प्रमाण किती लागतं मी तुम्हाला पुढे सांगेलच. खवा कसा आहे ना त्यानुसार थोडंफार मैद्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. खवा जर जास्त मऊ असेल, त्यामध्ये जास्त मॉइश्चर असेल तर 1-2 चमचे मैदा जास्त लागू शकतो आणि खव्यात मॉइश्चर कमी असेल तर थोडासा मैदा कमी लागू शकतो. इथे 2 चमचे मैदा घालून छान मळून घेतलं. थोडंसं कमी वाटतंय म्हणून फक्त अर्धा चमचा म्हणजे अर्धा टेबलस्पून मैदा मी अजून इथे घातलेला आहे. आणि परत एकदा हलक्या हाताने मळून छान मिक्स करून घेते आणि व्यवस्थित इथे गोळा तयार झाला होता. अजिबात सैलसर नव्हता किंवा जास्त मॉइश्चर यामध्ये वाटत नव्हतं, परफेक्ट झाला होता. मला इथे फक्त 2.5 टेबलस्पून मैदा लागला कारण मी वापरलेला खवा थोडासा कोरडा होता. मऊ खवा असेल तर 4 टेबलस्पून सुद्धा मैदा लागू शकतो. छान गोळा झालाय. आता अजिबात ताटाला चिकटत नाहीये, म्हणजे परफेक्ट आपलं हे मिश्रण तयार झालंय. थोडंसं पीठ हातावर घेऊन पाहायचं, मस्त रगडून असा गोळा करून पाहायचा. छान गोळा होतोय, अजिबात यावर क्रॅक वगैरे जात नाहीये, म्हणजे परफेक्ट हे तयार झालंय. आता यावर झाकण ठेवून 15 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. गुलाबजामचं पीठ मुरतंय तोपर्यंत पाक करूया. पाक करण्यासाठी कढई घेतली, त्यामध्ये 2 कप आपल्याला साखर घालायची आहे. वजनी 450 ग्रॅम इतकी आहे. परफेक्ट पाक होतो, अजिबात जास्तीचा उरत नाही किंवा कमीसुद्धा पडत नाही. 2 कप साखरसाठी बरोबर 2 कप आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. इथे आपल्याला एक तारी वगैरे पाक अजिबात करायचा नाहीये. पाक कसा असावा मी पुढे तुम्हाला सांगेलच. आता गॅस सुरू करायचा आणि मोठ्या आचेवर फक्त साखर पाण्यामध्ये विरघळेल आणि या पाकाला खळाळून एक उकळी येऊ द्यायची आहे. छान असं गॅस मोठाच ठेवायचा. पाकाला उकळी येते किंवा साखर विरघळते तोपर्यंत त्यामध्ये काही केशर काड्या घालायच्या. केशर घालणं अगदीच ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. सोबत अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड मात्र नक्की घाला, स्वाद खूप छान येतो. आणि आता या साखर विरघळल्यानंतर पाकाला उकळी येऊ द्यायची आहे. इथे पाहू शकतात पाकाला खळखळून उकळी आलेली आहे, साखर विरघळली संपूर्ण. गॅस कमी करायचा आणि फक्त 3 ते 4 मिनिटं हा पाक मंद आचेवर उकळून घ्यायचा आहे. आपल्याला तार वगैरे यामध्ये काहीच तयार करून घ्यायची नाहीये. हलकासा चिकटसर तेलासारखा तेलकट तेलकट पाक झाला ना की परफेक्ट झाला असं समजायचं. 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर उकळून घेतला. आता मी गॅस बंद केलाय. बोटावर घेतला ना तर असा चिकट चिकट लागतो थोडासा आणि असा तेलकट, तार वगैरे होऊ द्यायची नाही. आता आपण पाक बाजूला ठेवला. कढईमध्ये लो मीडियम फ्लेमवर तेल गरम करायला ठेवायचं गुलाबजाम तळण्यासाठी. इथे आपलं गुलाबजामचं पीठ 15 मिनिटं मस्त मुरलंय. आता गुलाबजाम वळून घेऊया. गुलाबजाम वळताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, पीठ हातावर घ्यायचं, हलक्या हाताने रगडून मग गोल करायचं, म्हणजे एक सुद्धा भेग क्रॅक आपल्या गुलाबजामवर राहायला नको. बऱ्याच जणांचे गुलाबजाम तेलात तळताना फुटतात. त्याचं पहिलं कारण की जर गुलाबजाम आपण व्यवस्थित वळून नाही घेतला, त्यावर रेषा राहिला, भेगा राहिला तर गुलाबजाम तेलामध्ये तळताना फुटतो. म्हणून मिश्रण हातावर घ्यायचं आणि छान असं रगडून मग गोल करायचं. परफेक्ट गुलाबजाम तयार होतो. एकसारखा गुळगुळीत गुलाबजाम तयार व्हायला हवा. हे पीठ इतकं परफेक्ट झालंय ना तर जास्त सुद्धा रगडण्याची गरज नाहीये, लगेच मस्त असे गुलाबजाम तयार होत आहे. गुलाबजाम वळताना ना खूप मोठे सुद्धा वळायचे नाही, कारण आता जितके दिसताय तळल्यानंतर ते दुप्पट फुलतात आणि पाकात गेल्यानंतर अजून फुलतात. काही गुलाबजाम वळून घेतले, लगेच तळून घेऊया. बाकीचं पीठ झाकून ठेवायचं. गुलाबजाम तळताना तेल मध्यम गरम असावं, धूर येईल इतकं कडकडीत गरम नको आणि अगदीच गार कोमट नको. छोटासा गोळा घालून पाहायचा, त्यावर भरभर बबल्स आले पण तो करपला नाही म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. कधीही गुलाबजाम तळताना सुरुवातीला एक गुलाबजाम तळून पाहायचा, तो तेलामध्ये फुटला नाही, विरघळला नाही म्हणजे समजायचं आपलं पीठ परफेक्ट आहे आणि मग बाकीचे गुलाबजाम तळून घ्यायचे. जर तुमचा गुलाबजाम तेलामध्ये फुटला, विरघळला तर काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. हा गुलाबजाम पाहू शकतात अगदी परफेक्ट तळला गेलेला आहे. आता आपण बाकीचे गुलाबजाम तळून घेऊया. तर पहिली टीप, गुलाबजाम तळताना तेल मध्यम गरम असावं. तेल खूप कडकडीत गरम असेल तर गुलाबजाम वरचेवर तळला जातो, आतून कच्चा राहतो आणि खूप कमी गरम तेल असेल तर हवी तशी हीट मिळत नाही, गुलाबजाम जास्तीचं तेल शोषून घेतात आणि तेलामध्ये विरघळतात. म्हणून मध्यम गरम तेलामध्ये लो टू किंचित मीडियम फ्लेमवर हे गुलाबजाम तळून घ्यायचे. आता गुलाबजाम तळायला घातल्यानंतर लगेच चमचा किंवा झारा लावायचा नाही, त्यांना त्यांचे त्यांचे तळू द्यायचे. फक्त कडेकडेने तेल हलवत राहायचं. तेल हलवत राहिल्यामुळे काय होतं, गुलाबजाम तळाला चिकटत नाही, मस्त असे तेलावर तरंगतात, त्यांची त्यांची बाजू बदलतात आणि सगळ्या बाजूने एकसारख्या रंगावर गुलाबजाम तळले जातात. मध्यम गरम तेलामध्ये मंद आचेवर गुलाबजाम तळते. असं वाटलं ना खूप जास्त तेलाचं तापमान कमी होतंय तर किंचित तुम्ही मध्यम गॅस करू शकतात. आता तुमचे गुलाबजाम तळायला घातल्यानंतर तेलामध्ये फुटले, विरघळले तर सर्वात आधी पाहायचं तेल तर व्यवस्थित गरम आहे ना. तेल व्यवस्थित गरम असूनही गुलाबजाम जर फुटत असेल, विरघळत असेल तर समजायचं मैद्याचं प्रमाण कमी झालेलं आहे.
म्हणून खव्यामध्ये थोडासा मैदा वाढवायचा, परत एकदा मळून घ्यायचं आणि मग गुलाबजाम करून घ्यायचे. मग गुलाबजाम अजिबात तेलामध्ये फुटत किंवा विरघळत नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट, सोडा वापरणार असाल तर पाव किलो खव्यासाठी फक्त 2 चिमूट सोडा वापरायचा. सगळ्या बाजूने एकसारखे असे ढवळत लालसर रंगावर येईपर्यंत गुलाबजाम तळून घेतले. लगेच तळलेले गरमागरम गुलाबजाम कोमट पाकामध्ये घालायचे. गुलाबजाम गरम आणि पाक कोमट असला की आतपर्यंत पाक छान असा मुरला जातो. आता बाकीचे सुद्धा गुलाबजाम मी करून घेते. गुलाबजाम आता हे पुढचे वळते तोपर्यंत तेल जास्त गरम होऊ नये म्हणून गॅस आपण थोडा वेळ बंद करू शकतो. आता गुलाबजाम करताना अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची की सगळ्या पिठाचे गुलाबजाम एका वेळेला वळून ठेवायचे नाही. काही गुलाबजाम वळून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. जर सगळे गुलाबजाम एका वेळेला वळून घेतले ना तर ते कोरडे पडतात आणि व्यवस्थित तळले जात नाही. किंवा मग तुम्ही एक एक बॅच तळायला घालू शकतात आणि तळता तळता वळून सुद्धा घेऊ शकतात. दुसरी बॅचसुद्धा परफेक्ट अशी तळून घेतली आहे. कोमट पाकात घालायचे. पाक खूप गार नको आणि कडकडीत गरम नको. पाक जर कडकडीत गरम असेल तर गुलाबजामचा वरचा लेअर साल निघाल्यासारखा निघून जातो, म्हणून पाक कोमट असावा. सगळे गुलाबजाम करून घेतले. 1-2 तास झाकून मी यांना मुरण्यासाठी बाजूला ठेवते. तर बरोबर 1.5 ते 2 तास गुलाबजाम पाकामध्ये मुरवून घेतले. एकसारखे मुरलेले आहे, तळाला जाऊन बसले, आतपर्यंत पाक मुरलेला आहे. अतिशय मऊसूत रसरशीत होतात आणि दिसायला सुद्धा किती छान दिसताय. तुम्हाला मी गुलाबजाम कटसुद्धा करून दाखवते. अगदी हलक्या हाताने कट करते आणि पाहायला गेलं ना तर या सुरीला धारसुद्धा नाहीये, तरीही गुलाबजाम सहज कट होतोय. अजिबात आतून कच्ची गोळी वगैरे राहत नाही, आतपर्यंत पाक मुरलाय. एक नाही दोन नाही, भरपूर गुलाबजाम मी तुम्हाला कट करून दाखवले. टेक्स्चर पाहू शकतात किती रवाळ आहे, रसरशीत आणि मस्त असा गुलाबजाम झालेला आहे. जिभेवर ठेवताच विरघळतो. मला शक्य होईल तितक्या सगळ्या टिप्स सांगून मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा हे खव्याचे गुलाबजाम नक्की करून पहा. माझी गॅरंटी आहे पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट होतील. जिभेवर ठेवताच विरघळतात आणि चवीला अप्रतिम लागतात. बाहेरून आणण्यापेक्षा घरीच करा. आणि एकूण मला फक्त 1 तास लागला हे गुलाबजाम बनवायला. पीठ करण्यापासून ते तळेपर्यंत तासाभरात परफेक्ट गुलाबजाम होतात. कशी वाटली मंडळी रेसिपी? आवडली असेल तर लाईक शेअर करा.